आज आपण बनवू कुळीथाचं पिठलं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. हे पहा, हे कुळीथ आहे, एक वाटी घेतली आहे. चांगले भुजी घेऊ आपण. आता आपण कमी गॅसवर 2-3 मिनिट चांगले भुजी घेऊ. अशा हलकेसे डाग पडतील तर लोक भुजी घेणे आहे. कुळीथ आपण थंड करीस आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि बारीक करी घेऊ. असा बारीक रवा असतो ना आपला, तसं करी घेऊ आपण. जास्त जाड बी नाही आणि एकदम पिठासारखं बी नाही. पहा आपण असं करी घेतले आहे. आता आपण बेसनसाठी मसाला करी घेऊ. त्याच्यासाठी मी ना 10-12 मिरच्या घेतल्या आहे, 1 चम्मच जिरं, 10-15 लसूणच्या पाकळ्या, थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घेऊ आणि आता बारीक करी घेऊ. पहा आपण असा ठेचा करी घेतला आहे, जाडसर थोडासा. आता आपण बेसनाला फोडणी दे घेऊ. 3-4 चम्मच तेल गरम करी घेतलं, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग आणि आपण मसाला केला आहे ना तो ठेचा तो टाकी घेऊ आणि तेलामध्ये चांगला भुजी घेऊ. 2-3 मिनिट भुजी घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ पडला म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. कांदा तेलामध्ये टाकू आणि भुजी घेऊ. आता अर्धा चमचा हळद टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. आपण एक वाटी कुळीथ गेलो होते, त्यासाठी आपण आता हे 5 वाट्या पाणी घाली घेऊ. स्वादानुसार मीठ टाकू, चांगलं कालवून घेऊ आणि पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. हे आपण जे कुळीथ घेतले ना, या कुळीतले हुलगे बी म्हणता. आता पहा मस्त पाण्याला उकळी आली आहे. आता आपण असं एका हातानं पीठ टाकत राहू थोडं थोडं करीस आणि एकदम नाही टाकी द्यायचं, गाठी जाता. पीठ टाकत राहू आणि चम्मच ना हलवत राहू. असं चम्मच ना हलवत राहू म्हणजे गाठी झाल्या म्हणजे त्या विरघळी जातील. असं आपण सर्व पीठ टाकी घेऊ. हे आपण हे कुळथाचं पिठलं करतोय ना, हे कुळीथ आपल्या शरीरासाठी चांगले असतात, शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करता, हाडायला बळकटी देता, म्हणून हे पिठलं करीसन खायला पाहिजे. तसे हुलग्याचे बरेच प्रकार होता. असं आपण चम्मचनं गाठी मोडी घेऊ. असे या हुलग्याच्या पिठाचे शेंगोळे बी लय भारी लागता. थंडीमध्ये हुलग्याचे पदार्थ करीसन खायला पाहिजे. पण आपण अशा सर्व गाठी मोडी घेतल्या आहे. आता आपण झाकण टीसा 6-7 मिनिट शिजवू घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलवर नवे असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हे 6-7 मिनिट शिजवू घेणं आहे. त्याच्यामध्ये आपण मध्ये मध्ये 1-2 दारे चांगलं हलवत राहू म्हणजे कढईला खाली चिपकणार नाही पिठलं. असं 6-7 मिनिट चांगलं शिजवू घेऊ.
आता पहा गरमागरम पिठलं कसं तयार आहे. आता मस्त पिठलं शिजलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकी घेऊ. असं मस्त झणझणीत पिठलं तयार आहे. थंडीच्या दिवसात हे पिठलं करीत खायला पाहिजे. असं पिठलं तुम्ही बी करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता कसं आहे थोडंसं पातळ वाटतंय, पण जसं जसं थंड होईल ना तसं तसं हे घट्ट होई जातं. असं गरमागरम पिठलं तुम्ही बनवा ना खा. असं हे गरमागरम पिठलं तयार आहे खायसाठी. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.